नमस्कार मित्रांनो, मी विनोद माधवकर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई केवायसी करण्यासंदर्भातला GR Maharashtra शासनाने 18 सप्टेंबर 2025 रोजी प्रकाशित केलेला आहे आणि ही ई केवायसी सर्व लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना करणे अनिवार्य आहे. त्या संदर्भातील पोर्टल सुद्धा या ठिकाणी आता सुरू झालेली आहे. ही ई केवायसी कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. फक्त 2 मिनिटांमध्ये ही ई केवायसीची प्रक्रिया या ठिकाणी आहे. त्याकरता व्हिडिओ हा काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा आणि आपण ई केवायसीच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या. सर्च या ऑप्शनमध्ये ladkibahin.maharashtra.government.in ही साईट या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी सर्वात वरती उजव्या बाजूला तीन डॉट आहे, त्यावरती क्लिक करा आणि खाली डेस्कटॉप साईट या समोरील प्रकारामध्ये क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा अशी सूचना तुम्हाला मोबाईलवरती या ठिकाणी दाखवेल आणि त्या सूचनेवरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याखाली लाभार्थी आधार क्रमांक, लाभार्थी आधार क्रमांक खाली दिलेल्या रकानामध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर दिलेला कॅप्चा हा कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी आधार प्रमाणीकरणासाठी संमती अशी सूचना या ठिकाणी खाली दिलेली आहे. ती सूचना या ठिकाणी वाचून घ्यायची आणि मी सहमत आहे या समोरील गोल रकान्यामध्ये आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दिलेल्या आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला OTP OTP बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली सबमिट करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये टाकून खाली दिलेली आधार प्रमाणीकरणासाठी संमती ही सूचना परत या ठिकाणी वाचून घ्यायची आहे आणि मी सहमत आहे या रकान्यावर क्लिक करून या ठिकाणी तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला OTP OTP बॉक्समध्ये टाकून सबमिट करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये खाली वडिलाचे पतीचे नाव या ठिकाणी आलेले आहे. आधार कार्ड नंबर टाकल्याप्रमाणे या ठिकाणी नाव या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर जात प्रवर्ग या ऑप्शन खाली निवडा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तुमचा जात प्रवर्ग जो आहे तो प्रवर्ग या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर डाव्या बाजूला 1 नंबरला माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत नाही.
यामध्ये हा जो 1 नंबरचा मुद्दा आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये बरेच महिला या ठिकाणी कन्फ्यूज आहेत की या ठिकाणी नेमकं होय किंवा नाही काय निवडायचे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला होय निवडायचे आहे, कारण माझ्या कुटुंबातील यापैकी कोणीही या पदावर नाही आणि तसेच सेवानिवृत्तीचा लाभही माझ्या कुटुंबातील कोणी घेत नाही, त्यामुळे आपल्याला होय हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. त्याकरता आपण या ठिकाणी होय यावरती क्लिक करूया. त्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. त्याकरता निवडा यावरती क्लिक करा आणि होय यावरती क्लिक करा. अशा प्रकारे या दोन्ही 1 नंबर आणि 2 नंबरच्या ऑप्शनवर आपल्याला होय एवढंच आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मात्र ज्या कुटुंबामध्ये या ठिकाणी या दोघांपेक्षा तिसरा कोणी या ठिकाणी लाभ घेत असेल तर मात्र या ठिकाणी तुम्हाला नाही यावरती क्लिक करावे लागणार आहे. या बॉक्समध्ये आपल्याला टिक करायची आहे. त्या अगोदर या ठिकाणची सूचना वाचून घ्या. मुद्दा क्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई पात्र राहील. दिलेल्या बॉक्सवर टिक केल्यानंतर खाली सबमिट करा यावरती क्लिक करा. सबमिट करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज या ठिकाणी दाखवण्यात येईल. तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. आता तुमची ई केवायसी या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही परत ई केवायसी करण्याचा प्रयत्न केला तरी आता या ठिकाणी ई केवायसी होणार नाही आणि सध्या तरी या ठिकाणी मॉडिफिकेशनचा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला नाही. त्यामुळे ही केवायसी आपल्याला या ठिकाणी काळजीपूर्वक करायची आहे. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेची ई केवायसी कशी करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी घेतलेली आहे. या संदर्भात अजून काही नवीन अपडेट आल्यास ती या चॅनलवर कळवण्यात येईल. त्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.